पुन्हा एक जोगा तुमचं माझं तर आज आपण खेळणार dawnland mobile. ए भेंडी मध्ये मध्ये येऊ नको. डाउनलोड असं नाही गेम, डाउन्सलँडच गेमचं नाव आहे. तर it is a like Minecraft पण मॉडर्न. भेंडी आपल्याला इथं वेपन क्राफ्ट करायचे आहे, ती वेगवेगळे ॲडव्हेंचर करायचे, क्रिएचरना मारायचं आहे, पझल सॉल्व करायचं आहे, खूप काही काही करायचं आहे आपल्याला. आणि गेम प्ले एन्जॉय करशील तुम्ही. चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा भेंडी प्लीज. व्हिडिओ जर बघ बघत असला तर प्लीज.
ये कोई तरीका है भीख मांगने का?
Let's go. हे बकवास करा ना. पहिल्यांदा आपण आपलं कॅरेक्टर चूज करूया. ही भेंडी लईच ही वाटते केस बिस म्हणजे छपरे असले का नको, जोकर नकोच. ही पहिलेच भारी होतं भेंडी. हे शेंडी भेंडी पोनीटेल काय म्हणतात, पोनीटेलच ना, शेंडी मस्त आहे, ही ठेवूया. ही पण भारी वाटते पण भेंडी लईच ही आहे ती जरा एवढं काही क्वाड दिसत नाही. ही चंपू वाटते, हा हीच असून दे. नेक्स्ट हेअर आपला एवढा पण नाही, जरासं काळोमध्ये मी सावळा कावळा, तर कावळा सावळा निवडूया. आयब्रोज, आयब्रोजच म्हणतात ना, जॉलाईन भेंडी मस्त आहे ना, जॉलाईन आयब्रो असं असून त्यात हे पण बाहेर दिसतात भेंडी. आज काय आपल्याला बघायचं नाही. माउथ हाय व्यवस्थित, लयच ही वाटते हाय बऱ्यापैकी. ही ओके पण एवढं पण नाही मला माझ्या आत्ता तशी वाटते. ओ मस्त आहेत भेंडी म्हणते. हेअर जरा ही गोडा भेंडी लोक क्लास दिसतात. ही आहे की ही काय म्हणायचं, हे छपरी ही भारी वाटतात. डोळा दिसत नाही पण विषय load. Enter your name Shubham eighteen, हे आपलं भारी वाटते शुभम एटीन, हे टाकूया. Okay let's go. Single player पण आपण मल्टीप्लेयरमध्ये खेळूया. ती सर्व सर्वायवर सर्व सर्व सर सर्वायवल सी आयची डांग. Let's go single player adventure. नाव काय ठेवूया, नाव काय ठेवायचं, नाव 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 चो चोंग्या चोंग्या वर्ल्ड नाही नाही <laughs> कसं तर वाटतं भेंडी ती. बेरोजगार बे बेरोजगार मस्तच, बेरोजगार world create world. Oh inappropriate name, inappropriate name काय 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 वर्ल्ड टाकूया पुढं मग.
का आपलं सर आपलं नाव टाकतो भेंडी, मला नाही वाटत होईल असं. नाही म्हणते इनप्रॉप्रिएट भेंडी काय. ओके माझं नाव टाकतो, विषय संपला. यांच्या आईचा यांच्या घोडा शुभम तीन टाकू आता, कारण की डबल डबल होईल. Eleven twelve let's go. भेंडी माझा मोबाईल जरासं व्हायच रॅम कमी आहे, त्यामुळे नाही त्यात मला वाटते ग्राफिक वाढतील पण नाही. पण some terms chest may be due up to the pack pickaxe pickaxe. अबे बाबा सुरू नाही तर. अरे ए भेंडी एवढं पण लागू नये.
An adventure began in
Adventure being in a unknown world before the dawn was the. बरं यांचं बोलणं होऊन दे.
a permanent, unswerving mission.
The blessing of light will always be guiding you. Go, warrior.
बरं आपल्याला लाईट म्हणजे काय तर आहे जे सोर्स, तो आपल्याला गाईड करणार आहे आणि आपण एक वॉरियर आहे. बरं Heidi, I haven't heard anyone call me by their name for the so long. It's almost uh, feels. I remember this place. It was the section of the grand hall. Okay, ह्याला प्लेस माहिती आहे. What do you looking for? A backpack. Haven't see anything pop up another than you. Mm, I will be the waiting for the you whole time whole time. Okay, हे आपल्याला गाईड करणार आहे का? हे काय नाव आहे? उल्लू. Why wait for me?
I made a promises to. Okay, कोणाला तर प्रॉमिस केलं काय भेंडी आपण? Even since I had self awareness, I live I feel the but seems like the there is. Okay, let's go. तर आपल्याला इथून बाहेर पडायचं आहे. Find the exit. Okay, ही काय पिजन, सॉरी पिजन म्हणते, उल्लूला काय म्हणतो, आवला आवला आहे आपल्याला गाईड करणार आहे, पण आपल्याला रोशनी गाईड करणार होतं ना. जरा सेटिंग्स वाढून बघूया, लई डल वाटायला लागली मला ही भेंडी. सेटिंग क्वालिटी, ग्राफिक क्वालिटी लॉय भेंडी. This device not supported. सारी उम्र मैं जोकर बनिया फिरा. भेंकी पकोडी. अरे हे वाढते रेझोल्युशन, पण रेझोल्युशनचा काय उपयोग पण नाही. Let's go. चला बॅकपॅक बिकपॅक आहे इथं. ओके, तर कलेक्ट करत करत जायला लागणार आहे बहुतेक आपल्याला इथलं. Find the exit way to Heidi with Heidi. ओ काय आहे बॉक्स भेंडी, काय आहे यात? हे उघडत नाही काय? ओपन the chest आहे भेंडी. काय लॅग व्हायला लागले हो, आपापच प्रेस व्हायला लागले. तिथं आसान भाषेमध्ये लिहिले की ओपन the chest, का फोडत बसलेस? पिक कॅरी. ओ बॅकपॅकमध्ये जागा तर भरपूर आहे. आपल्याला काय मिळालं? स्टोन स्वॉर्ड रेसिपी आहे भेंडी स्टोन स्वॉर्डची. ओके, ओ क्लेम केलं आपण. चेस्ट is empty धावा लागले. वूड लागणार दोन, स्टोन दोन लागणार स्टोन एक्स बनवायला. त्यांना आपण झाडं बिडं तोडा येणार का नाही, त्यामुळे स्टोनची मला वाटते लई नाही चालणार आहे एंडी, तिची जरा लाईफ कमी असत्या. हो, इथनं स्टोन कलेक्ट करूया. पहिला दोन स्टोन आणि दोन वूड लागणार आहेत आपल्याला. हो, वूड वूड म्हणजे <laughs> भेंडी रांडजानो माझा मित्र लई बेकार चोटायते. रांडूजानो झाडाच्या ह्याला वूड म्हणतात रे, तुम्ही का नाही भिक्कार चोटायचा. रांडाची माझी गेम प्ले बघितलं का नाही चुकून का तरच बघते ती. ओ ओके, आपली एक्स तयार झाला. मध्ये रोडा बनवले भेंडी, उडी मारायला लागणार का इथनं? लेवल टू अचिवड भेंडी. ओ ए नाही वाटते, मी म्हटलं लई मोठा आहे वाटतं इथं. तर रांडेजीने बघितली का नाही, कवा नवसा पर्वतनं बघतात बघा बघा म्हणलं आणि मापं काढतात रे, म्हणून एक्सप्लेनेशन द्यायला लागते या. ओ हो हो, मस्त नजारा आहे भेंडी. How this world has change so much, I must have been asleep for what few year. काय किती वर्ष झालं झोपला येऊ रांडाचा. Maybe even the Oh, other places back must. What is the evil? That is the evil. Hmm. Sanctify. Sorry, मी काय वाईट म्हणजे वेगळं काय प्रोनाऊन्स केलं काय? Equip shield and the stand up. Okay, याचं दोन्ही पण काम होणार, एक तर शिल्ड आणि दुसरं स्लायडिंग काय म्हणतात त्याला. पण हे कसं स्लाइड करायचं रे? हे स्लाइड तर हो ना, खाली जायचं ना हो आपल्याला. अरे ये ना भेंडी ऑप्शन स्लाइडचा. Equip shield and the press and the hold. Okay, दाबून धरलं की अशी ही काय म्हणतात मला ती पण कळना. ओके, अरे बापरे भेंडी जोरात पळते की रे हे. ए इथे एक घोडा है बाई. ओके, थर्ड प्लेस आपली रॉक कनेक्ट. काय विषय? Story. How don't go to into the what. Oh dangerous. काय तर कुठला तर इथं ही आहे. That the hug tree looks just about right wait. Okay, to find काय तर ट्रीचा उपयोग करायचा भेंडी. Chop it down and the make it the prey. Okay, bridge, त्याला फोडून ब्रिज तयार करायचं म्हणजे आपल्याला काय होणार नाही भेंडी. की आत्ता काय आलं मला? Let's go. अय ही काय? अरे अरे मारतो तर अंडची. अरे ओय भेंडी, अरे काय विषय येऊ भेंडी. शिल्ड पण पण जो जोरात लागते की रे त्यासने, पण शिल्डची लाईफ नाही भेंडी एवढी अशी. रिझन रिझन काय नाही मला नाही कळालं. ओके, जे पण असून ते आपल्याला मिळाले. ट्री भेंडी लय लॅग होता रे. ओय बाबा, एवढं पण लॅग होऊन होय रे. पडलं तीन तीन गावातच पडली भेंडी. झाड बघ केवढं आहे ती, एक्स बघ केवढे आहे. याच्यावर चढायचं आहे. You are the strong बर, thank you. I am talking too much. होय लय बोलतेस तू बाबा. काय आहे पुढं गोल गोल फिरायला काय अंगावर येते काय असं वाटेल येईल म्हणजे भूतबीत आहे काय कोणाचं? ही काय भेंडी? रक्षक आहे, सैनिक. हां चढा चढा रांडू जानू. अरे यांची हेल्थ जर त्या मागल्यांच्यापेक्षा जादा आहे व्हायचं थोडीशी.
मार मार. Level three. ओ गुड गुड गुड. रिन्स का रन रुन्स काहीतरी मिळते का नाही? त्याचा काय उपयोग आहे भेंडी? हे काय फिराले मर्दानो? त्यात गेम हागायला बघा माझी किच्ची. सॅन भेंडी, मी नाव व्यवस्थित वाचन झाले हो. अर्थ कोणतरी समजवची लागेल कमेंटमध्ये मला. ओय काय विषय हो? सॅन यांच्या यायला. ओ म्हणजे ही सगळं आपल्याला क्लिअर करायचे आहेत काय बेस? ओके, आपण इथनं निघलो तो. काय विषय आहे हो? The recent change are the amazing. After the overpowers restored, we truly achieve something. Remember, okay. All dark energy have been the satisfied. Sanctified काय तर आहे. म्हणजे ते पाण्यातलं जी घाण होती ती गेली. डेंजरस म्हणजे जॉ काय होते ते. I know what the you mean the words that the wit काय the information. Okay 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 प्रोग्रेसची information इथं काय आहे? ओके, अचिव्हमेंट इथे कलेक्ट. ओके, चार चार आठ आठ का नऊ आहे ती. It's fair from the time losing of there are the tones of the unknown information. Oh yeah, when I was the air, I saw the couple of the ropes not too far from here. There seems to the for lucky. Okay, shelter shelter तयार करायचं. शेल्टर रोप बीप काय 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 ती गोळा करून म्हणजे यायला काय घर बांधायचं छोटंसं आपल्याला. Oh of course I remember that I it is so happen that the आयला भेंडी मी ती टायटल वाचतो भेंडी क चेंज होतात लगेच. मग ते नेक्स्ट स्टॉप आपला इकडं आहे. हे कुठे गेलास? हे रांड तुझी बन तुझं हवेतनं पळते शेज आपलं भारी आहे. हा ए पाणी. ओ मला वाटलं आता पडल्यावर काय मरते का काय? यासने मारायते काय? चल अरे मारते तर रांडीची पण. चल तुझे मीठ मीठ मिळते काय यातनं? नाही काय मिळत.
इथं भेंडी डे डेंजर केअरफुल. ओके, काय डेंजर आहे भेंडी इथं? ओ रॉ मीट इथेच बाजू आहे भेंडी. कोणी काय म्हणते त्याला, ही कोणी पेटवून ठेवल्या भेंडी इथं? किती सेकंद? सात सेकंद लागतात भेंडी. तर दुसरं पण नाही झालं. दोन एक झिरो. दुसरा लाव. ओके, ती काय हवेतच खायला लागली काय? ॲपल ॲपल गोळा सगळं गोळा करायचं पुढं लागणार आहे आपल्याला. ओ मशरूम्स डिलिशियस. आपल्या इकडली मशरूम खाऊन मरते डायरेक्ट भेंडी. हे पाण्यात जाते की असं सुर्र नाही वाटत भेंडी, आपोआप ती मागं जाऊन लागते. पिट्टू पे. ओ झालं बाबा. चल इकडे जाऊन या भेंडी. ओ ॲडिट त्यात जरा व्हायचं आपण जाळ घातला भेंडी. ही काय विषय इथं, काय विषय आहे भेंडी इथं येऊ सँड. ओ पावर आपली क्यू होत्या काय इथं? काय नेमकं काय का पावर देते ती का पॉवर एनर्जी सोर्स वाढवते? इथं पंचेचाळीस साठ आहे इथं तेवढंच आहे ती. Cures undesired dust two X percent. ये इकडं हे स्टोन गोळा करूया आधी. स्टोन महत्त्वाचे आहेत भेंडी, आपल्याला लागणार शेल्टर बिल्टर तयार करायला. आणि ते ए केव्स बिव्स आहेत का इकडं? हे सोनं बिनं काढायला नसतं ते का माइनक्राफ्टमध्ये असते तसंच, तसं आहे बरोबर. ओ नेक्स्ट नेक्स्ट स्टॉप. अरे इकडं आपल्यासारखी पण आहेत वाटतं, दोघं चौघं आहेत चौघं. Okay wait, hold right three. Who are you? Hidi. I describe your decision. Okay, you are from the distance.